पातळ पोह्याचा चिवडा करताना सर्वात महत्त्वाचे म्हणजे पोहे योग्य भाजणे. पोहे नीट भाजले नाहीत तर चिवडा नरम पडतो. आज आपण पोहे कोणते घ्यावे, पोहे योग्य पद्धतीने कसे भाजावे म्हणजे पोह्याचा चुरा होणार नाही किंवा पोहे आकसणार नाही. तुम्ही पाहू शकता चिवडा छान कुरकुरीत झाला आहे आणि चिवड्याचा रंग पण खूपच भारी आला आहे. आज आपण 1 किलो प्रमाणात अचूक साहित्यासोबत चिवडा पाहणार आहोत.
आणि तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट झालेला नाही आणि बघा किती कुरकुरीत असा चिवडा तयार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा म्हणजे रेसिपीची पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल.
चला तर पाहूया 1 किलो प्रमाणामध्ये अप्रतिम चवीचा चिवडा. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम आपण पोहे स्वच्छ करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक चाळण घेतली आहे आणि याखाली परात घेतली आहे. या चाळणमध्ये थोडे थोडे पोहे घालूयात आणि चाळून घेऊयात.
मी इथे हे पोहे उन्हामध्ये थोडे वाळवून घेतले आहेत.
कधी कधी यात पोह्याचे तुटलेले दाणे किंवा धूळ असते ते निघून जाते. आपण इथे 1 किलो पातळ पोहे घेतले आहेत. आज आपण 1 किलो प्रमाणात चिवडा पाहणार आहोत. चिवड्यासाठी नेहमी पातळच पोहे घ्यायचे आहेत. हे पहा, परातीत बारीक पोह्याचे तुकडे किती पडले आहेत, त्यामुळे पोहे चाळून घेणे हे आवश्यक आहे. गॅस बंद आहे. गॅसवर एक मोठी कढई ठेवली आहे. मोठी म्हणजे एका वेळेला अर्धा किलो पोहे भाजल्या जातील एवढी आहे. पोहे पहिले कढईमध्ये घालायचे, नंतर गॅस पेटवायचा आहे. त्यामुळे काय होईल, पोहे हळूवारपणे भाजल्या जातील आणि आकसणार नाही. तर या कढईमध्ये मी अर्धा किलो पोहे घातले आहेत आणि अर्धा किलो पोह्यासाठी 1 छोटा चम्मच मीठ घातला आहे. आणि या पद्धतीने आपण हलक्या हाताने पोहे भाजूयात. पोहे भाजण्यासाठी मी इथे दोन्ही हातात 2 उलथणे घेतले आहेत आणि या पद्धतीने पोहे भाजायचे आहेत, म्हणजे पोह्याचा चुरा होत नाही. साधारण 7 ते 8 मिनिटं सतत हलवत आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीपासून इथे मला 7 मिनिटं झालेली आहेत आणि पाहूया पोहे भाजले आहे का. तर पहा किती छान पोहे भाजले गेले आहेत. आता हे पोहे काढून घेऊया. राहिलेले अर्धा किलो पण पोहे आपण याच पद्धतीने भाजून घेऊया. तर आपले इथे 1 किलो पोहे भाजून झाले आहेत आणि हे पोहे मी परातीत काढून बाजूला ठेवले आहेत. चिवड्यामध्ये घालण्यासाठी शेंगदाणे डाळी तळून घेऊया. त्यासाठी कढई ठेवली आहे. कढईमध्ये 1 वाटी भरून तेल तापत ठेवलं आहे. सर्वप्रथम यामध्ये आपण मिरच्या तळून घेऊया. तर इथे 1 किलो पोह्याच्या चिवड्यासाठी मी 10 मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत आणि मिरच्या तिखट घेतल्या आहेत. यामध्ये अर्धा छोटा चम्मच मीठ घालूया, म्हणजे पोह्याचा चिवडा खाताना दाताखाली आलं तरी ते तिखट लागणार नाही. मिरची चिरताना बारीक चिरून घ्या, म्हणजे तेलामध्ये लगेच कुरकुरीत होईल आणि नंतर चिवड्यामध्ये मिरची नरम पडणार नाही. मिरची छान कडक कुरकुरीत झाली आहे, हे काढून घेऊया आणि यामध्ये 1 वाटी भरून शेंगदाणे घेतले आहेत ते घालूयात. तर शेंगदाणे आपल्याला खूप जास्त लाल किंवा खूप जास्त काळे करायचे नाहीत, बस फुटले म्हणजे काढून घ्यायचे आहेत. तर बघा शेंगदाणे पण तळून बाजूला ठेवते आणि यामध्ये 1 वाटी भरून डाळवं घेतलं आहे, डाळवं भाजून घेऊया.
डाळवं पण तळून झाला आहे, मी बाजूला काढून ठेवते. आणि आता यामध्ये एक खोबऱ्याची वाटी बारीक असे कापं करून घेतले आहेत ते घालूया आणि खोबरा पण तळून घेऊया. खोबरा पण तळून झालेला आहे, काढून ठेवते. आणि यामध्ये आता आपण काजू तळून घेऊया. थोडे मी इथे काजू घेतले आहेत, काजू तळून घेऊया. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहे, तरी ते काजू पण तळून झाले आहेत, काढून ठेवते. आणि यामध्ये थोडे बदाम घेतले आहेत, बदाम तळून घेऊया.
बदाम पण तळून घेतले आहे. आता यामध्ये थोडेसे मनुके तळून घेऊया. तरी ते 2-2 3-3 चम्मच मी काजू, बदाम आणि मनुके घेतले आहेत. मनुके लगेच काळे पडतात, त्यामुळे असं या पद्धतीने तळा. तळून झाले आहेत, काढून ठेवते. आणि यामध्ये आता आपण कढीपत्ता तळून घेऊया. तर इथे मी 2 वाटी भरून अशी कढीपत्ता घेतली आहे. कढीपत्ता थोडा जास्त घ्या, मी इथे 2 वाटी भरून कढीपत्ता घेतला होता. कढीपत्ता पण कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घेऊया. पहा, कढीपत्ता असा चुरा केला तर चुरा झाला पाहिजे, या पद्धतीने असं तळून घ्यायचं आहे. आता चिवड्यासाठी फोडणी तयार करूया. तरी मी यामधून तेल वगैरे काही काढलेलं नाही, जेवढं तेल आहे तेवढंच आहे. त्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की बडीशेप घालायची आहे. बडीशेप नंतर धना घालायचा आहे, जिरा घालायचा आहे, अर्धा छोटा चम्मच हिंग घालूया. तीळ घालायचं आहे, तरी ते पांढरी तीळ घेतली आहे मी 3 छोटा चम्मच. हळद घालायचं आहे 1.5 चम्मच. साहित्याची यादी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तेल कडकडीत गरम करायचं आहे आणि गॅस बंद करून हे सगळं साहित्य कढईमध्ये घालायचं आहे. यामध्ये अर्धा छोटा चम्मच मीठ घालूया. तर इथे हे आपली फोडणी तयार आहे. तर इथे भाजलेले पोहे, तळलेले सगळे साहित्य आणि फोडणी इथे तयार आहे. भाजलेल्या पोहावर ही फोडणी घालायची आहे आणि पोहे छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे हळद आणि मीठ सगळीकडे लागेल. तर पहा, रंग किती छान आला आहे पोह्याला. आता यामध्ये आपण सगळे तळलेले साहित्य घालूया. यामध्ये आता आमचूर पावडर घालणार आहोत. तर अर्धा छोटा चम्मच आमचूर पावडर घालूया. यामुळे पोह्याला छान चटपटीत असा चव येतो. आणि पिठी साखर घालूया 2 चम्मच आणि मीठ घालूया अर्धा छोटा चम्मच. तळापासून चिवडा मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अजिबात चिवडा तेलकट झालेला नाहीये आणि रंग पण फार सुरेख आला आहे चिवड्याला. कढीपत्ता चुरून घेऊया. तर पहा चिवडा किती छान कुरकुरीत झाला आहे.
लगेच चुरा होतोय आणि आवाज बघा, आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल चिवडा किती कुरकुरीत झाला आहे. किलोच्या प्रमाणामध्ये अचूक साहित्यामध्ये आपण हे पातळ पोह्याचा चिवडा बनवलेला आहे. या दिवाळीला या पद्धतीने चिवडा तुम्ही नक्की करून पहा आणि कसं झालं कमेंट करून नक्की कळवा. प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.